दिवाळीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. दिवाळीसाठी आज खास पदार्थ बनवत आहे, जो की लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडतो. शेव बनवत आहे, जी करायला एकदम सोपी आहे. कशी करायची ती पूर्ण व्हिडिओ आपण स्किप न करता पाहू शकता. खूप सुंदर क्रिस्पी, क्रंची आणि खायला एकदम मस्त, चवीला एकदम भन्नाट. त्यामध्ये आपण 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, मोठ्या वाटी. हे बघा अशा प्रकारे. आणि मीठ टाकून मी पीठ घट्ट मळून ठेवलं होतं. माझ्याकडून हिंग टाकायचं राहिलं आहे. हिंगाने खूप छान स्वाद लागतो आणि कारण आपण बेसन पिठाचा इथे वापर करतोय, मग आपल्या हेल्थसाठी हे हिंग चांगलं असतं, म्हणून हिंग टाकलं आहे. माझं राहिलं होतं टाकायचं. मी अर्धा तास पीठ मळून ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर मी हे बघा अशा प्रकारे मी पातळसर करणार आहे, म्हणजे आपल्याला शेव करायला खूप सोपं जाईल. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. काय होतं, मुलांना गोड पदार्थ खायला जास्त आवडत नाहीत, असे पदार्थ खायला खूप आवडतात. मग मुलांसाठी तुम्ही जास्त प्रमाणात करून ठेवू शकता. मी इथे घरच्या बेसन पिठाचा वापर केला आहे. तुम्ही आयत्या जे बाजारात पीठ मिळतं ते पिठाचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. पण घरचं पीठ कधीही चांगलं, कारण आपण ते डाळीचं बनवलेलं असतं. बाहेरचं आपल्याला माहीत नाही ते कशाचं बनवलेलं असतं आणि स्वच्छतेचं पण असतं. त्यामुळं मी घरच्याच पिठाचा नेहमी वापर करते. हे बघा अशा प्रकारे आपण पाणी टाकून टाकून त्याचं पातळसा पीठ बनवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला शेव करायला एकदम सोपं जाईल. दिवाळीमध्ये चकली, चिवडा, शेव हे मुलांना खूपच आवडतं. त्यामुळं अशा प्रकारे मी सर्वप्रथम हे बनवलं आहे. मी काल चकलीचा व्हिडिओ टाकला होता, जो की मी गव्हाच्या पिठाची बनवली होती, एकदम छान झाली होती. आणि आज मी शेव बनवत आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण कुठून पाहता तो पण रिप्लाय करायचा मैत्रिणींनो, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता आहात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बघा, मी अशा प्रकारे शेव घेतली आहे, शेवची जाळी घेतली आहे. तुम्हाला जेवढी बारीक जेवढी मोठी शेव हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याची ताटली घेऊ शकता. आणि अजून थोडंसं सैल करायचं आहे पीठ, म्हणजे शेव करायला एकदम सोपं जाईल, जास्त आपल्याला प्रेस करायला लागणार नाही. माझा जो शेव करायचा साचा आहे तो वरण फिरवायचा आहे, त्याला जास्त प्रेस नाही करायला लागत. पण जेवढं तुम्ही पीठ सैल ठेवाल तेवढी शेव छान होते आणि पटकन बाहेर पण पडते. आणि महत्त्वाचं म्हणजे छान अशी क्रिस्पी होते.
ही शेव तुम्ही महिनाभर ठेवू शकता, एवढी छान होते, अजिबात खराब होत नाही, मऊ पण पडत नाही. हे बघा, तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण अगोदर पूर्ण कडकडीत तेल करून घेणार आहोत आणि उलटण्याने असं आपण तेल गोल फिरवणार आहोत, म्हणजे आपली जी शेव आहे ती छान अशी गोल तयार होईल. हे बघा, बघू शकता आपण अशा प्रकारे आपण गोल शेव टाकून घ्यायची आहे त्यामध्ये. आणि पूर्ण आपली शेव टाकून झाली की आपण त्यानंतर गॅस मध्यम ठेवणार आहोत. मध्यम गॅसवर आपण छान दोन्ही बाजूनी ती तळून घेणार आहोत, म्हणजे आतमध्ये कच्ची राहणार नाही. हे बघा, जोपर्यंत ते तेलाचे बुडबुडे आहेत ते कमी येत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये झारा किंवा उलातनं घालायचं नाही, नाहीतर शेवेचे तुकडे होऊ शकतात आणि तुम्हाला काढायला पण प्रॉब्लेम होईल. हे बघा, पूर्ण त्याचे जे बुडबुडे आहेत तेलाचे ते कमी झाल्यानंतरच आपण ती पलटी करणार आहोत. बघा <clears throat> खूप छान होते. अशा प्रकारे खरंच करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात रिप्लाय द्यायला विसरायचं नाही. हे बघा, नंतर आपण आता पलटी करणार आहोत आणि दोन्ही बाजू छान अशा तळून घेणार आहोत. खूप सुंदर. आणि तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक पण शेव करू शकता. मी ती पण शेव बनवणार आहे बारीक. आमच्याकडे दोन्ही पण आवडतात, बारीक आणि मोठी पण. छान आतपर्यंत आपण तळून घेणार आहोत, म्हणजे ती कच्ची राहणार नाही. आणि खूप छान अशी क्रिस्पी क्रंची आपली शेव तयार होत आहे बघा मैत्रिणींनो. आणि रंग पण बघू शकता आपण किती सुंदर आला आहे आणि हिंग टाकला आहे त्यामुळं तर खूपच छान स्वाद लागतो. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर अशी आपली शेव तयार झाली आहे. मी एकदा तुम्हाला अजून एकदा करून दाखवते. हे बघा, किती छान रंग पण किती सुंदर आला आहे आणि चव पण खूप सुंदर. मी आता दुसऱ्यांदा तुम्हाला टाकून दाखवते बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे आपली शेव आहे ती छान अशी गोल बाजारात जशी मिळते तशी तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर होते आणि खूपच चवीला एक नंबरच लागते बघा. अशा प्रकारे करून बघा. अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जे हाईप आहे तुम्ही कमेंट करताना हाईपचं चिन्ह येतं तिथं प्रेस करायचं आहे, त्याने आम्हाला चॅनलला आमच्या ग्रोथसाठी सहाय्य होतं, ते पण प्रेस करायचं आहे आणि छानशी कमेंट करायची आहे. रेसिपी जरा जरी आवडली तर लाईक करायची आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये फॅमिलीमध्ये शेअर करायची आहे. अशा प्रकारे बघा आपण पलटी करून घेतली आहे.
रंग बघू शकता किती सुंदर आला आहे आपल्या शेवेला. छान अशी क्रिस्पी क्रंची आपली शेव तयार झाली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा, हाईपचं बटन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि व्हिडिओ कुठून पाहता ती पण कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. दिवाळीनिमित्त छान छान पदार्थ बनवा, सर्वांना करून घाला, तुम्ही पण खा आणि सर्वांना खाऊ घाला. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.